तर तो पहा, तिकडं हरणेचा लाईट हाऊस आहे, तिकडं हरणेचा बीच आहे, इकडं पालंदे बीच आहे आणि इकडं murud beach आहे आपला आणि इकडे आहे karde Beach आणि हा डोंगर. तर मित्रांनो, आपण या पूर्ण वर टावरावर जाऊन आपण तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवणार कसा दिसतोय. तर चला जाऊया आपण इथून. तर आपल्या लाडक्या दापोली तालुक्यात हा प्रोजेक्ट बनत आहे karde गावामध्ये. आपल्या दापोलीतून 7 ते 8 किलोमीटर फक्त आहे आपला आवडता चॅनल kokan nagarमध्ये. तर मित्रांनो, सध्या मी आलो आहे कर्देमध्ये. ते एक रिसॉर्टचा प्रोजेक्ट चालू आहे लॉंग बीच म्हणून. एक मोठा टावर आहे आणि छोटे छोटे रिसॉर्ट्स आहेत, बंगलोज आहेत. तर हा प्रोजेक्टचं काम अजून चालू आहे आणि इथला दृश्य तुम्हाला मी दाखवतो. एवढा चांगला दृश्य आहे मित्रांनो, एकदम पॉईंट, जबरदस्त पॉईंट आहे. माझ्या समोरच तुम्ही पाहू शकता. तर समोरच karde Beach, Murud beach, Palande beach, Harnai पूर्ण दिसतोय. इथून पूर्ण मुरुड पूर्ण दिसतंय. एवढा डोंगरावर आहे हा प्रोजेक्ट की इथून पूर्ण दिसतोय, पूर्ण सी व्ह्यू, पूर्ण बीच दिसतोय. इथून तुम्ही मोबाईलात पाहू शकता. एवढा चांगला दिसतोय ना हा. पुरा चालू आहे काम, पूर्ण नाही झाला आहे. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण काम चालू आहे आता. इथे पण छोटे छोटे रूम होत आहेत. हा एक तयार झाला आहे अर्धा, पाहू शकता तुम्ही. हे पूर्ण काम चालू आहे. तर जाऊया आपण थोडा दुसऱ्या जागेवरून दाखवूया व्ह्यू. पण पूर्ण दृश्य पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त. तर मित्रांनो, आणखी मोठा व्ह्यू आहे इकडे, मोठा एवढा चांगला दिसतोय इथून. आम्ही अजून वर चढल्यावर नाही आहो, इकडे आम्हाला वर चढायचं आहे या टावरमध्ये.
Tower हाय दिसे येस.
आणि या टावरमध्ये इथे आल्यावर किती व्ह्यू किती सुंदर दिसत आहे पाहू शकता मित्रांनो. पूर्ण समुद्र दिसत आहे मित्रांनो, पूर्ण समुद्र, पुरा murud beach, karde Beach, हे सर्व बीच दिसत आहे तिथून. तर आता जाऊया आपण, आता बघूया वर जायला आपल्याला परमिशन भेटलेली आहे वर जायची.
ओके.
तर मित्रांनो, आपण या पूर्ण वर टावरावर जाऊन आपण तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवणार कसा दिसतोय. तर चला जाऊया आपण इथून. रस्ता आहे.
टावर आहे.
तर मित्रांनो, आपण एंटर करत आहोत, काम चालू आहे इकडे. हे पाहू शकता तुम्ही. जाऊया.
तुम्ही आला तिथून पण शिड्या आहे. तर मित्रांनो, आता आपण चौथ्या माळ्यावर पोहोचलेलो आहोत आणि आता रूमामध्ये आलेलो आहोत. त्या रूमाची गॅलरीमधून जो व्ह्यू येत आहे तो तुम्ही पहा मित्रांनो. मित्र पहा, एवढ्या टॉपवरशी पूर्ण व्ह्यू दिसत आहे, पूर्ण मुरुड कर्दे, पूर्ण सी व्ह्यू दिसत आहे, पूर्ण समुद्र दिसत आहे मित्रांनो. एवढा छान दिसतोय, एकदम मनाला शांती भेटतोय. हा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये प्रोजेक्टचं काम अजून चालू आहे, पूर्ण झालेलं नाही आहे, खूप काम बाकी आहे. तर आपण टावरमध्ये होतो ना, टावरमधून हा व्ह्यू दाखवत आहोत तुम्हाला. तर आपण प्रयत्न करत आहोत अजून वर जाण्याचं. आत्ता आपण चौथ्या माळ्यावर आहोत, तर जाऊया परत अजून वर चढूया.
आता शिड्या होत्या ना तरी.
दोन साईडशी चढायला आहे.
हे कसं जाऊया?
तर मित्रांनो, आता आपण टॉप फ्लोअरवरती आलेलो आहोत. खूप दम लागलेला आहे. लास्ट फ्लोअर आहे, नाही आहे जिना कापला.
हाय वरती अजून. हाय नाही हे नाही स्पेशल.
तर इथली व्ह्यू पाहूया कसा दिसतोय तो. पूर्ण समुद्र दिसतोय मित्रांनो. ओ my God. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, जागा शोधणाऱ्याने एकदम टिपून जागा शोधला नाही, पूर्ण व्ह्यू दिसण्यासारखा.
रेडी.
तर मित्रांनो, इकडून आपल्या हर्णैचा लाईट हाऊस पण दिसत आहे, हर्णैचा बीच पण दिसत आहे. मी आपल्या मोबाईलमध्ये एवढा दिसणार नाही, पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर तो पहा, तिकडं हर्णैचा लाईट हाऊस आहे, तिकडं हर्णैचा बीच आहे, इकडं पालंदे बीच आहे आणि इकडं murud beach आहे आपला, आणि इकडे आहे karde Beach, आणि ह्या डोंगराच्या मागं आहे लाडघर बीच. इकडून एवढं पूर्ण सी व्ह्यू दिसत आहे आपल्याला, पूर्ण समुद्र दिसत आहे टॉप फ्लोअरवरशी, आणि पूर्ण कर्द्यातली घरा हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
हे पूर्ण कर्द मुरुड, कर्द मुरुड तर पूर्ण दिसत आहे इथून. हा पूर्ण कर्द आहे आणि इकडं पूर्ण मुरुड आहे. ही मुरुडची मस्जिद आहे. हो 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 हो. ह्या साईडला पूर्ण जंगल आहे आणि इकडं तलाव बांधलेला आहे. हे सगळं त्यांना या टावरला बनवायसाठी तेवढा पण पाणी लागतो तो त्या तलावामध्ये येतो. हा तलाव पण ह्यांनीच बांधलेला आहे आणि तिनं पाणी साठवलेलं आहे आणि ह्या पूर्ण प्रोजेक्टला त्यातून पाणी येतो.
पहिले पुरा हिरवागार होता, हा गायब झाला, असंही गायब होणार त्याचं.
हा पूर्ण हिरवगार होता. इथं पण असाच हिरवगार असेल, पण ह्या प्रोजेक्टमुळे हा इथनं पूर्ण झाडं माडं कापलेली आहेत.
मोठा लॉस.
लॉस पण झाला आणि मोठा प्रोजेक्ट पण झाला. सी व्ह्यू चांगला, समुद्र दिसणारा. ह्या प्रोजेक्टचं नाव दापोलीत सर्वात मोठा प्रोजेक्ट पण बोलू शकतो आपण, कारण एवढा मोठा टावर पहिल्यांदा बनत आहे. रिसॉर्ट, राहायला रूमा. प्रोजेक्टचं नाव आपल्या लॉंग बीच आहे असं आम्हाला कामदारांनी म्हटलं. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. हे पाहू टावरची सावट आणि पत्र्याची रूमं, हे छोटे छोटे बंगलोज, प्लॉट्स. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. एकदा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर नक्कीच आपण यायचा प्रयत्न करू इकडे. आणि सध्या तुम्ही इथला व्ह्यू पहा.
झाडा बघितली ती काय?
नारळाची झाडं किती आहेत मित्रांनो इकडे, मुरुडची घेऊन पूर्ण कर्द्यापर्यंत एवढी नारळाची झाडं आहेत ना मित्रांनो. Bye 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 bye. नारळाची पिकावट जबरदस्त होत असेल, इन्कम सोर्स जबरदस्त असेल. केवढी नारळाची झाडं आहेत मित्रांनो. मुरुडची घेऊन पूर्ण कर्द्यापर्यंत नुसती नारळाची झाडं आहेत. हा आहे आर्णेचा लाईट हाऊस, पालंदे बीच. ही खाडी मधून आली ती जी सालदुऱ्यात लागते आणि मुरुडच्या नदीमध्ये मिळते ती. आणि जबरदस्त व्ह्यू आहे इकडे. हा पूर्ण टावर आहे. टावरमध्ये काय बनवायला दिमाग. मित्रांनो, आता आपण उतरतो खाली. ट्रेनचे भोगदे कसे असतात, हा भोगदा आहे टर्नल.
तर मित्रांनो, हा आहे पूर्ण प्रोजेक्ट आणि हा आहे तो टावर. त्या टॉप फ्लोअरचे आपण व्ह्यू दाखवलेले आहोत. तो एवढा मोठा टावर आहे, पाहू शकता तुम्ही माझ्या मागं. खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि हा पूर्ण प्रोजेक्ट अजून चालू आहे काम. अजून खाली बंगलोज आहेत, रूमा आहेत, पूर्ण काम चालू आहे. इकडे पण थोडं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्या लाडक्या dapoli तालुक्यात हा प्रोजेक्ट बनत आहे karde गावामध्ये. आपल्या दापोलीतून 7 ते 8 किलोमीटर फक्त आहे इकडे. तर हा बनल्यावर नक्की इथं यायचा प्रयत्न करा, खूप चांगला आहे, खूप चांगला व्ह्यू भेटतो आपल्याला वरून. पाहू शकता इथं. आपण प्रयत्न करू पूर्ण प्रोजेक्ट झाल्यावर आपण इकडे येऊन पूर्ण व्लॉग व्हिडिओ बनवू आपण. आणि सध्या प्रोजेक्ट चालू आहे.